या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मी प्रियांका अगदी मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. तर आजची सकाळ एकदम छान झालेली आहे आणि सकाळची पूजा वगैरे सगळं उरकून मी माझ्या बाकीच्या कामांना लागली. तर आजचा जो विषय आहे ना तो थोडासा वेगळा आहे, थोडा मोटिवेशनल आहे, लाईफशी रिलेटेड आहे. खूप दिवसापासून आपल्या चॅनलवर मोटिवेशनल व्हिडिओ मी शेअरच केलेला नव्हता, म्हणून म्हटलं की आता किचन तर थोडंसं एखादी व्हिडिओ नाही टाकला तर चालेल, पण आपण मोटिवेशनल व्हिडिओ नक्की शेअर करूया सगळ्यांबरोबर. तर आजच्या मोटिवेशनल व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काम करतानाच दिसणार आहे. कसं आहे, फक्त मी बोलत राहिली असते आणि तुम्ही ऐकलं असतं, माझा चेहराच दिसला असता ना, म्हणून म्हटलं की आपण काम करतानाच पूर्ण शूट घेऊया आणि मग तुम्हाला सांगूया की आजच्या मोटिवेशनल व्हिडिओमध्ये काय मला एक्झॅक्ट सांगायचं आहे. तर व्हिडिओचं थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आपल्या हॅपीनेसची, आपण नेहमी खुश राहण्याची जबाबदारी आपण दुसऱ्यांना का देतो, का आपण स्वतः ती जबाबदारी घेत नाही, हेच मला तुमच्याबरोबर आजच्या या व्हिडिओमधनं शेअर करायचं आहे. पण त्याचबरोबर मी एक छानशी रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, म्हणजे भाजीची भाकरी. आता भाजीची भाकरी याच्यासाठी नाव दिलेलं आहे कारण कुठल्याही भाजीची आपण ती भाकर बनवून खाल्ली ना की भाजी पण वाया जात नाही आणि काहीतरी नवीन खाल्ल्याची हे पण आपल्याला मिळते, टेस्ट मिळते. तर आधी निधीला इथे मी पास्ता बनवून दिला. खूप दिवस झाले तिला पास्ता बनवून दिलेला नव्हता, तर अगदी साधा पास्ता बनवला. इथे थोडासा टोमॅटो सॉस घातला, त्याच्यानंतर पास्ता मसाला, थोडंसं हळद आणि थोडंसं तिखट मीठ आणि तूप घालून पास्ता बनवला. आधी बॉईल करून घेतलेला होता. हा थोडा कलरफुल पास्ता आहे, लाईक तिरंगा टाईप पास्ता. घे, खुश, हॅपी, खा. खूप दिवस झाले तिने पास्ता खाल्लेला नव्हता, म्हणून ती मग म्हटले की मम्मी आज मला पास्ताच खायचा आहे. म्हणून म्हटलं ठीक आहे, नेहमी देते असं नाही. आणि मॅगी नाहीच आणत मी, हाच पास्ता आणते. व्हीट होल व्हीट पास्ता म्हणून मिळतो, तर तो आणते आणि घरी बनवून देते. मॅगीपेक्षा मला हा बेस्ट वाटतो, म्हणून तिलाही मॅगी आवडत नाही आणि आता हा पास्ताच मी जास्त आणत असते. आपल्यालाही कधीतरी खायला चांगला असतो. आता मी माझ्यासाठी जेवणाची तयारी करते आहे, स्वयंपाकाची. वेगळं वेगळं का आज नेहमी सकाळी स्वयंपाक होऊन जातो, तर आज सकाळी नाश्त्याला मी हरभऱ्याची उसळ केलेली होती आणि यांना ती दिलेली. तर आता मी माझ्यासाठी गरम गरम भाकरी करून घेते आहे. शेपू पालकची भाजी काल बनवलेली होती, तर ती थोडी उरली, पण मला टाकायची नव्हती ती भाजी, मग खायची पण नव्हती, कारण ते रोज एकच भाजी, कारण म्हटलं नको, त्याचे एकतर डकार येतात थोडेसे शेपूचे, मला नाही आवडत शेपू तेवढी जास्त. पण मग शेपू पालकची भाजी बनवायची म्हटले की शेपू विना त्याला तशी चवही येत नाही, म्हणून मी शेपू टाकते थोडी, बट ती उरलेली होती. म्हणून मग आता म्हटलं एवढी भाजी आपल्याला फेकायची तर नाही आहे, मग काय करणार, म्हणून म्हटलं आज की आपण छान त्याच्या भाकरी बनवून घेऊ घेऊया. तर आता माझ्यापुरतं एक भाकर बनवते आहे, दुपारी जेव्हा हे जेवणाला येतील तेव्हा त्यांच्यासाठी बनवून देईल. तर इथे पीठ घेतलेलं आहे साधारण मी एका भाकरीचं, त्याच्यामध्ये मीठ घालते आहे. मीठ फक्त पिठापुरतंच घालायचं आहे, कारण भाजीमध्ये ऑलरेडी आपण पीठ टाकले सॉरी मीठ टाकलेलं असतं. तर ही बघा, ही भाजी बनवलेली होती काल, छान मस्त सांबार लावून, हिरवी चटणी, शेंगदाण्याची चटणी लावून भाजी बनवलेली होती. तर ती थोडी उरली, कारण काल निधीने काहीतरी दुसरी भाजी खाल्लेली होती बहुतेक, तिला ही भाजी तिखट लागली, त्याच्यामुळे थोडी तिखटच छान लागते, त्यामुळे तिला जास्तच तिखट लागत होतं, फार घाम फुटत होता. म्हणून मग मी पण तिला काहीतरी ऑप्शनल भाजी, हां बटाट्याची भाजी बनवून दिलेली होती, तर त्यामुळे थोडी भाजी उरली. आणि मग आता ही जी भाजी आहे ती म्हटलं आता भाकरी करावी, तर पीठ टाकलं, मीठ टाकलं, त्याच्यामध्ये भाजी टाकली. तर भाजी थोडी थोडीच घ्या, कारण लगेच पिठाला ना मग पातळ होतं. माझं तसंच झालं, मी अंदाजानुसार टाकली थोडी, पण ती जास्तच होऊन गेली, मला अजून थोडं पीठ ॲड करावं लागलं. आणि मग छान मस्त असं पीठ रगडून घ्यायचं. आता आमच्याकडे याला रगडणंच म्हणतात, भाकरीचं पीठ असं पसरवतो ना आपण, भिजतो छान, तर त्याला रगडून घेतलेलं आहे. रगडून झाल्यानंतर मस्त असा गोळा करायचा, पीठ टाकायचं आणि जशी आपण आपली नॉर्मल भाकर थापतो ना, अगदी त्याच पद्धतीने भाकर थापायचं. ह्या भाकरीचा कलर इतका छान आलेला आहे, जशी आपण शेपू पालकाची पोळी बनवतो ना किंवा पालकाची पुरी, तसा याला छान रंग आलेला दिसतो. मी आधीच कु तवा तापायला ठेवलेला होता, कुकर म्हणते सॉरी, तर तो तापला आणि थोडं पीठ जास्त लागलं कारण पातळ झालेलं होतं. मग मी ते जे एक्स्ट्राचं पीठ होतं ते काढून घेतलं, नाहीतर भाकर थोडी पांढरी पांढरी दिसायला लागते शेकल्यानंतर. आणि ते पीठ बाजूला काढल्यानंतर पाणी लावलं, थोडी भाकर शेकू दिली व्यवस्थित खालच्या बाजूने, आणि त्याच्यानंतर मग तिला दोघं बाजूने व्यवस्थित अशी शेकून घेतलेली आहे. बघा जास्त पीठ असल्यामुळे आजूबाजूला थोडं तरी मी पीठ बाजूला काढलं, तर ठीक आहे, काही हरकत नाही. पण इथे मस्त अशी भाकरी गरमागरम तयार झालेली आहे. तर ही जी भाकरी आहे ना ती तुम्ही मस्त शेंग लसणाची चटणी, लोणचं, कांदा आणि वरतून तूप किंवा तेल, शेंगदाण्याचं तेल तेल असतं ना, मी सहसा करून शेंगदाण्याचं तेल खातच नाही, मुळात आम्ही खातच नाही, मग तूप बनवलेलं होतं घरी, तेच टाकलं, तर असं खाऊ शकतात. एक नंबर लागते. कधीतरी असं बेत करायला पाहिजे काहीतरी नवीन. जेवण वगैरे झालं, आता मी सगळं उरकून घेतलेलं आहे. कसं असतं आपल्या स्त्रियांचं की रोजची कामं आपली ठरलेली असतात, ती आपल्याला करायचीच असतात, काही त्यात बदल होत नाही. पण तरी बहुतेक जणींचं ते असतं की हेच कामं मला करावी लागतात, मला तर पार कंटाळा आलेला आहे घरातली कामं करून करून, येतो ना कंटाळा, कुठे नाही म्हणते, कारण हाऊसवाईफचाच एक असा जॉब आहे जो कधीही न सुट्टी असलेला, बिनपगारी फुलाधिकारी असा शेरा असलेला जॉब आहे हा, मान्य करते कारण मी स्वतः एक हाऊसवाईफ आहे. पण जर आपण त्याच्याकडे ह्याच पॉईंट ऑफ व्ह्यूने बघितलं ना की घरातलीच कामं आहे, मला काय, मला कंटाळाच येतो, तर आपली मेंटॅलिटी तशीच फिट होते आपल्या डोक्यामुळे आणि आपण ते इतरांनाही सांगतो, मी तर घरीच असते, घरातलंच बघावं लागतं, त्यामुळे समोरच्याची मेंटॅलिटी तीच तयार होते.
ठीक आहे, इथं आपणच जबाबदार असतो आपल्याबद्दल अशा गोष्टी पसरवण्यासाठी. त्यामुळे होता होईल तोवर काय करायचं, माझं काम आहे घरातलं अगदी चांगल्या रीतीने मी दिवसभरातलं सगळं काम उरकून दुपारचा जो मला फावला वेळ मिळतो त्यावेळेत मी अजून काय करू शकते, कारण घरातलीच कामं करून करून आज कित्येक महिला चांगले पैसे कमवत आहे. याचं उत्तम उदाहरण आपण कोविडनंतर बघू शकतो. आणि आताही खूप साऱ्या महिला जेवण जेवणाचे व्हिडिओ किंवा मेसचे डबे किंवा घरातल्या कामांचे व्हिडिओज टाकून टाकून खूप चांगल्या प्र प्रकारे फिनान्शियली स्ट्रॉंग झालेले आहेत. तर त्याच्यासाठी त्यांना असं कोणावर अवलंबून राहण्यासाठी, सुखी राहण्यासाठी नवऱ्याची म्हणा, घरच्यांची, सासू सासऱ्यांची, माहेरच्यांची, मित्रपरिवाराची गरज पडत नाही. स्वतःचा निर्णय स्वतः घेऊन त्या स्वतःला कामात व्यस्त ठेवतात आणि स्वतःच्या आनंदाची जबाबदारी त्या स्वतः घेत आहेत. तर तसाच प्रयत्न मी पण केलेला आहे. आता स्वतः मी स्वतःला इतकं बिझी करून घेतलेलं आहे की आता मला काही फरक पडत नाही. असं नाही की माझा नवरा मला खुश नाही ठेवत, ते नेहमी प्रयत्न करतात, पण तरी पण काही गोष्टी असतात की जेव्हा वाटतं की नाही, मला माहिती आहे की मला याच्यातनं कसं स्वतःला समजवायचं आहे आणि समाधानी आणि सुखी राहायचा प्रयत्न करायचा आहे मला. आणि इथे जर तुम्ही म्हणाल की तू सांगते काय आणि वेगळंच दाखवते व्हिडिओमध्ये, बोलते दुसरंच आहे, तर हा झिझी प्लांट होता तो मी इथे आल्यापासून ना बाहेरच ठेवलेला होता. तिथे सावली होती म्हणून, पण मग कसं तो ना खूप कोपऱ्यात राहत होता, मला आवडत नाही. आणि ह्या झिझी प्लांटला जवळजवळ तीन वर्ष तीन वर्षापेक्षा जास्त, दोन हजार एकोणीस दोन हजार वीसला मी घेतलेला होता, बरोबर आता तीन साडेतीन वर्ष याला होण्यात आलेले आहे आणि अजून जसाचा तसा आहे हा झिझी प्लांट. मला खूप आवडतो, त्याची जर चांगली काळजी घेतली ना तर खूप चांगला राहतो तो. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आपल्याला असा आनंद मिळतो. बघा आता हे झाड मी व्यवस्थित ठेवलं तर मला ते बघून इतकं छान वाटतं ना की जेव्हा केव्हा ह्या झाडांकडे आपण बघतो ना तेव्हा खूप मनाला प्रसन्न वाटतं. इथेच आपण आनंद शोधला ना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये की आपण नेहमी खुश राहतो. आणि मला असं वाटतं जर घरातली स्त्री जी आहे ती जर स्वतःला खुश ठेवू शकली तर ती पूर्ण घराला खुश ठेवू शकते. अजून एक गोष्ट इथे अशी सांगायची झाली की आपण आपल्याला आनंदी ठेवण्याची किंवा आपल्या इतर गोष्टींची जबाबदारी इतरांना देत असतो, तर आपण तिथे आपली जबाबदारी अशी झिडकारून देतो. माझ्या मते जबाबदार व्यक्ती तीच असते की जी सगळ्यात आधी स्वतःची जबाबदारी घेऊ शकते, ना की दुसऱ्यांवर जबाबदार असते इतर स्वतःच्या गोष्टींसाठी. जर आपण स्वतःची जबाबदारी चांगल्या प्रकारे घेऊ शकलो ना तर दुसरी यांची जबाबदारी आपण तेवढ्याच चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. मी याचे उदाहरणंसुद्धा बघितलेले आहेत. त्यामुळे काळ होता होईल तोवर स्वतःला खुश ठेवण्याचं काम हे आपलं स्वतःचं आहे, हे आपण स्वतःला बजावून सांगितलं पाहिजे की काही गरज नाही आहे की हा व्यक्ती येईल मला खुश करून जाईल, तो व्यक्ती येईल, नाही. माझ्या मनाचा आनंद जपायची ज तयारी ही माझी आहे. मला काय योग्य वाटतं काय नाही हे मला माहिती आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला वाटतं ना तर देवासमोर जायचं, मनातलं सगळी भडास काढून टाकायची. देवाला आणि आपल्या स्वतःच्या मनाला सगळे सिक्रेट माहिती असतात हे म असं मला वाटतं. आता देव जे मानतात नाही मानत त्यांच्यासाठी, पण मनाला आपल्या मनाला सगळं माहिती असतं. जे आपण आपल्या बेस्ट फ्रेंडला, नवऱ्याला, आईवडिलांना नाही सांगू शकत ना, ते सगळे सिक्रेट आपण आपल्या मनात दड लपवलेले असतात.
त्याच्यामुळे आपल्याला काय वाटतं काय नाही वाटत हे आपण स्वतः आधी ठरवायचं आणि कशाने आपल्याला आनंद मिळणार आहे त्या गोष्टी आपण आधी डिसाईड करायच्या, ना की दुसऱ्यांना डिसाईड करू द्यायच्या. आता मी बेडरूममध्ये आलेली आणि हे माझे सगळे जे साडींचे ड्रेसेस शिवून घेतलेले होते ना, तर ते कपाटात बसत नाही, ते वरतीच ठेवलेले होते मी. मग म्हटलं काय करू, तर ही एक बॅग मला मिळाली, कापडी बॅग, त्याचा वापर होत नाही, तिला स्वच्छ धुवून घेतली मी आज. मग ती सुकल्या वगैरे नंतर हे जे फ्रॉक आहेत म्हटलं ते ठेवून देऊ, म्हणजे ते पॅकचे पॅक पण राहतील, खराबही होणार नाही. आणि ती जी पिशवी ती जी बॅग आहे त्याचा ती पडून राहण्यापेक्षा काहीतरी उपयोगात येईल म्हणून मग मी हे जे फ्रॉक होते त्यात ठेवून दिले. यातले एक दोन मी आता वापरायला काढून घेतलेले आहेत. उन्हाळा पण सुरू झालेला आहे, तर मग म्हटलं ठीक आहे, गाऊन वगैरे घालण्यापेक्षा टी शर्ट वगैरे घालण्यापेक्षा हे दिसायलाही छान दिसतात आणि उन्हाळ्याच्या हिशोबानेही व्यवस्थित आहेत. बाहेर कुठे जायचं असलं तर मी नाही घालून जात, कारण की हा इकडचा भाग थोडा असा ग्रामीण भाग टाईप आहे, त्यामुळे मी शक्यतोवर बाहेर घालणं टाळते. नाशिकला होतो तेव्हा गोष्ट वेगळी होती, तर म्हटलं हे ठेवून घेऊया असो. तर आता हे सगळं आवरून झाल्यानंतर मला माझा वेळ मिळणार आहे थोडासा, कारण ऑलमोस्ट सगळी कामं झालेली होती माझी. साडेबारापर्यंत मी सगळं उरकून घेतलेलं या ठिकाणी. भरत येतात जेवायला अडीच वाजता, त्यामुळे माझ्याकडे पुरेपूर वेळ या ठिकाणी मला मिळणार होता. आता उरलेल्या वेळामध्ये आपण काय करतो, भरपूर जणी मोबाईल घेऊन बसतात किंवा मग टी व्ही पाहत बसतात. खरं सांगायचं झालं ना, ठीक आहे, टी व्ही आपण थोड्या वेळासाठी पाहणं ओके ओके आहे, तेच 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 घिसीपिटी सिरियल तेच तेच बघण्यापेक्षा काहीतरी वेगळं करणं. आता वेगळं करणं म्हटलं की टी व्ही सोडला की मोबाईल धरणं असं नसतं. सोशल मीडिया आज हे आपलं दुश्मनही आहे, मित्र मित्रसुद्धा आहे आणि दुश्मनसुद्धा आहे, पण डिपेंडंट की आपण कुठल्या प्रकाराने घेतो. सोशल मीडियावर तासन तास पडून राहण्यापेक्षा त्यातनं एक दोन गोष्टी चांगल्या घेऊन मोबाईल बाजूला ठेवणं कधीही चांगलं. एक दोन मिनटाच्या रील बघून आपण मनामध्ये कुढत बसतो की त्यांचं किती छान आहे, माझा नवरा असा नाही, माझी लाईफ अशी नाही, काश मी इतकी मी पण एवढी हॅप्पी राहिली असती, राहिलो असतो, असं म्हणण्यापेक्षा ते फक्त एवढं एक दोन मिनटासाठी असतं ते, त्याच्या व्यतिरिक्त काही नाही. जे रील दिसतं आहे ते रिअलच आहे हे कशावरनं, बॅक कॅमेरा आपल्याला माहीत नसतं ना, जे दाखवतं आहे डोळ्यांना जे दिसतं ते कधीच खरं नसतं. त्यामुळे सोशल मीडियाचा वापर मर्यादेत करा. मी सोशल मीडियावर आहे स्वतः, पण मी ही गोष्ट अनुभवली आहे की जेव्हापासून मी सोशल मीडियावर कमी कनेक्ट आहे तेव्हापासून मी खूप खुश आणि समाधानी राहते.
तर मंडळी फायनली आता फेस टू फेस तुमच्याशी बोलणं होतं आहे. सकाळपासून वेगळीच लगबग होती, कारण आजचा व्हिडिओ जो होता, आजचा जो कंटेंट होता तो एका वेगळा विशेष होता. म्हणजे ओव्हरऑल व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आलंच असेल. तर हा कंटेंट असण्यामागचं एक कारण होतं की मी खूप साऱ्या मैत्रिणी म्हणा किंवा आजूबाजूच्या स्त्रिया अशा पाहिलेल्या आहेत की ज्या ह्या विषयावर त्यांचं म्हणजे जबाब आपला आपलं सुख किंवा आपल्या इतर गोष्टींवर तर दुसऱ्यांवर अवलंबून असतात. तर दुसऱ्यांवर अवलंबून राहण्यापेक्षा आधी आपण स्वतः जबाबदारी घेतली पाहिजे स्वतःला खुश ठेवण्याचं, स्वतःला आनंद देण्याचं, तरच आपण दुसऱ्यांनाही खुश ठेवू शकतो. किंवा मग अपेक्षांचं ओझं कमी करायचं. जिथे जिथे अपेक्षा असते तिथे भंग असतोच, म्हणजे अपेक्षाभंग असतो सध्याच्या काळामध्ये तरी. त्यामुळे होता होईल तोवर स्वतःकडनं अपेक्षा ठेवा, एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत स्वतःला हॅपी ठेवण्याचं. आपण व्यस्त राहिले तर आपल्याला ह्या गोष्टींचाही विचार करायला वेळ मिळत नाही की माझ्यासाठी कोणी हे करत नाही किंवा कोणी ते करत नाही. जर स्वतःला व्यस्त ठेवलं, डोक्याला सतत काम लावत राहिलं तर. मी नेहमी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून हे हेच सांगते. मागे मी एकदा व्हिडिओला कंटेंटही दिलं होतं की जीवनामध्ये जर आनंदी राहायचं असेल तर व्यस्त राहा आणि मस्त राहा. हेच मी आजच्या व्हिडिओतनं पण सांगायचा प्रयत्न केलेला आहे की आपण घरी जरी असलो महिला वर्ग हाऊसवाईफ तरी आपल्याला इतके कामं असतात, डेली कामं तर असतात, पण एखादी कामं आपण एक्स्ट्रा काढतो. जसं की आज तुम्ही बघितलं झाडाचं वगैरे, तसं आपले खूप कामं असतात. प्लस जर आपण काही बिझनेस करणार असू किंवा ट्युशन घेत असू, काही ॲनी अदर थिंग, आताच्या काळात महिला घरी बसूनसुद्धा खूप चांगल्या प्रकारे फिनान्शियली स्ट्रॉंग होत आहेत. त्यामुळे कामात व्यस्त असलं ना की ह्या सगळ्या गोष्टींची आपल्याला दुसऱ्यांवर अवलंबून राहावं नाही लागत. I hope मला काय म्हणायचं आहे ते तुम्हाला समजलं असेल. तर बस आजचा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच एंड करते. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असेल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.